बारा तास विद्युत पुरवठा मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना बारा तास विद्युत पुरवठा मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना बारा तास विद्युत पुरवठा मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो. शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो. शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो. शेतकऱ्यांना बारा तास विद्युत पुरवठा मिळालाच पाहिजे. Maharashtra च्या ऊर्जा मंत्री मुर्दाबाद मुर्दाबाद. Maharashtra चा ऊर्जा मंत्री मुर्दाबाद मुर्दाबाद. शेतकऱ्यांना बारा तास विद्युत पुरवठा मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना बारा तास विद्युत पुरवठा मिळालाच पाहिजे. आमची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. जोपर्यंत मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. जोपर्यंत मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. बारा तास विद्युत पुरवठा मिळालाच पाहिजे. Maharashtra सरकारचा धिक्कार असो. ऊर्जा मंत्री मुर्दाबाद. आम्ही सरकारला आठ जानेवारीला पहिल्यांदा निवेदन दिला, दुसऱ्यांदा आम्ही त्यांना तेवीस जानेवारीला निवेदन दिलं आणि त्यांना सांगितले की आमच्या मागण्या पूर्ण करा, अन्यथा आम्ही उपोषणाला बसणार आहोत. पण सरकार ह्या शेतकऱ्यांच्या मागण्याला घेऊन कुठल्याच प्रकारे गांभीर्याने घेत नाही. हे गेंड्याचे काटले घाललेले सरकार फक्त उद्योगपत्यांकडे लक्ष देत, शेतकऱ्यांकडे लक्ष देत नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी आज उपोषणाला बसलेलो आहोत. आतापर्यंत अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये सहा शेतकऱ्यांचे जीव गेलेले आहेत. हे रात्री बारा तास विद्युत आठ तास विद्युत पुरवठा देतो, रात्री अकरा वाजता विद्युत पुरवठा दिल्यामुळे शेतकऱ्यांना रात्री शेतामध्ये जावा लागतो. आणि अर्जुनी मोरगाव तालुक्यामध्ये वा ना नागझिरा व्याघ्र प्रकल्प असल्यामुळे जनावरांचे मोठ्या प्रमाणामध्ये थैमान पसरलेले आहेत. या थैमानामध्ये आतापर्यंत सहा शेतकऱ्यांचे जीव गमावलेले आहेत. या सहा शेतकऱ्यांचे जीव गमावले आहेत, तर याचा मग व म्हणजे याचा गुन्हा सरकारवर नोंद करण्यात यावा, ते नाहीतर मग सरकारने आमच्या या मागणीची दखल घेऊन शेतकऱ्यांना दिवसा सहा ते सायंकाळी सहा अशी बारा तास विद्युत पुरवठा द्यावा, ही आमची मागणी आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत. आम्ही आता सध्या पन्नास लोक उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहोत आणि पुन्हा उद्या वाढणार आहेत.
या लाईनची तरस आहे बस, कारण आम्हाला बारा तास लाईन पाहिजे.
आम्हाला बारा तास लाईन झालीच पाहिजे.
अ, रातच्या वेळेस का नाही आम्हाला जावं म्हणून त्रास पडते, तेवढंच जावं लागते. आमच्या घरी कोण नाही, मी बुडका माणूस हो, माझं नातू लहान लहान आहेत, शाळा शिकत आहेत. मी एक वाजे दीड वाजे जातो, समजल्या. मग आता सरप खाव का इचू खाव, डुकुरा जात जनावर आहे आमच्या इकडं, समजल्या. सरकारला अशी मागणी आहे का आम्हाला बारा तास लाईन पाहिजे, दिवसा बारा तास लाईन पाहिजे आम्हाला. जेपर्यंत आमची मागणी हो नाही तेपर्यंत उपोषण उठणार नाही.
आम्हाला चोवीस तास लाईन, बारा तास लाईन पाहिजे, ते दिवसभर. रात्री लाईन ते आम्हाला काही काम देत नाही, म्हणजे रात्री जनावरांचा उपद्रव राहतो, त्यामुळे आम्ही काही शेतावर जाऊ शकत नाही. सरकारला आमची मागणी आहे की दिवसभर आम्हाला लाईन बारा तास, जोपर्यंत आमची मागणी पुरी होत नाही तोपर्यंत आम्ही येथे उपोषणाला बसणार आहोत.